हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे फ्लावर सोयाबीन राईस. तर तुम्ही पूर्ण बघा. तर मी हे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता मी एक मोठ्या साईजचा टमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे मीडियम साईजचा, हिरव्या मिरच्या आहेत आठ दहा, कढीपत्ता आहे, लसूण आहे चिरून घेतलेला, कोथिंबीर आहे आणि त्यानंतर मी एक फ्ला फ्लावर आणि बटाटा चिरून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बटाटा पण. तुम्ही कोणतीही भाजी ॲड करू शकता दुसऱ्या. आणि सोयाबीनची भाजी मी बनवून ठेवलेली आहे, सो ही घेतली आहे मी, कारण मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे फ्लावर सोयाबीन राईस. तर आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरे टाकणार आहे, बघू शकता. आता मी कांदा टमॅटो सगळं लसूण हिरवी मिरची टाकणार आहे भाजण्यासाठी, बघू शकता. आता हे भाजत आलं की ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकणार आहे मी. आता हे पुन्हा हलवून घेणार आहे, त्याच्यामध्ये फ्लावर बटाटा टाकणार आहे, पुन्हा भाजून घेणार आहे छानपैकी. त्यानंतर दोन चमचे मी दही टाकणार आहे याच्यामध्ये, तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता. आता मी झाकण ठेवून दहा मिनटं असंच शिजून देणार आहे वाफेवर. आपले दहा मिनटं झालेत, आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहे बासमती, तुम्ही बघू शकता. आणि बारीक थोडी गॅस ठेवायची, मध्यम. आता मी याच्यावर जी भाजी आहे सोयाबीनची ती टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी याच्यावर आता. आणि हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे छानपैकी अगोदर, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्ही कच्च्या सोयाबीन घेऊ शकता, तेही बनवू शकता. आता मी दोन ग्लास पाणी ओतणार आहे याच्यामध्ये अर्धा किलो तांदळाला, बघू शकता अशा प्रकारे. हां, आणि त्यानंतर आपला भात आता होत आलेला आहे थोडाफार. तर मी याच्यावर झाकण ठेवून याला पंधरा मिनटं असेच वाफेवर शिजू देणार आहे फ्लावर सोयाबीन राईसला, तुम्ही बघू शकता. तर आपले पंधरा मिनटं झालेत कारण तुम्ही बघू शकता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघा भात किती छान झालेला आहे. फ्लावर सोयाबीन राईस अशा पद्धतीने बनवायचा. तुम्हाला अशा पद्धतीने बनवा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.